नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पोलीस महानिरीक्षकांच्या उपस्थितीत झाला धुळ्यात प्रशिक्षणार्थी पोलिसांचा दीक्षांत सोहळा. धुळे येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थ्यांच्या 12व्या सत्राचा दीक्षांत संचलन सोहळा मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. या सत्रात एकूण 645 प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले. कवायत मैदानात आयोजित या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे साहेब उपस्थित होते. त्यांच्यासह धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बलाचे समादेशक प्रभाकर शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपप्राचार्य राहुल फुला आदी अधिकारी उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देऊन करण्यात आली. यानंतर ध्वज टोळीचे आगमन, प्रशिक्षणार्थ्यांना शपथविधी आणि संचलन परेड झाली. यावेळी प्रशिक्षणार्थ्यांना भारतीय न्याय संहिता, नागरी सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम, कायदा सुव्यवस्था नियंत्रण, लाठी व शस्त्र कवायत, गोळीबार, कराटे कमांडो प्रशिक्षण तसेच योगाभ्यास दिला गेल्याची माहिती देण्यात आली. यावेळी विविध गटांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी कचवा यांनी केले तर आभार उपप्राचार्य राहुल फुला यांनी मानले. कार्यक्रमास नागरिक, प्रशिक्षणार्थी, पालक आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुका अतिशय आव्हानात्मक होत्या पोलीस दलासाठी, महाराष्ट्र पोलीस दलासाठी. त्या आम्ही अतिशय समर्थपणे तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, नागरिकांच्या सहकार्यानं, मीडियाच्या सहकार्यानं आम्ही अतिशय चांगल्या रीतीनं पार पडल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की त्याच उत्साहात आणि त्याच तयारीमध्ये आम्ही आगामी काळातील ज्या कोणत्या निवडणुका किंवा जी कोणती आव्हानं पोलीस दलासाठी येतील ते आम्ही निश्चितपणे समर्थपणे पार पडू. तुमच्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील 12वा दीक्षांत समारंभ पार पडला, त्याला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. अतिशय दिमागदार आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं संचलन, शिस्तबद्धता, युनिफॉर्म आणि सर्व कॅडेट्सची जी फिटनेस होती ती पाहता खूप छान वाटलं. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे 645 कॅडेट्स असताना सुद्धा त्यांच्याजवळ 3000पेक्षा जास्त त्यांचे पालक, त्यांचे घरचे आणि स्नेही उपस्थित होते. ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यांना आम्ही त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी, पोलीस दलातील कर्तव्यासाठी आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका अतिशय आव्हानात्मक होत्या पोलीस दलासाठी, महाराष्ट्र पोलीस दलासाठी. त्या आम्ही अतिशय समर्थपणे तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, नागरिकांच्या सहकार्यानं, मीडियाच्या सहकार्यानं आम्ही अतिशय चांगल्या रीतीनं पार पडल्या आहेत.